मार्गी लागेल. आता खरी जबाबदारी आम्हा लोकांची, महायुती सरकारची, आम्ही पार पाडू.
दादा, दादा, तुमचं दादा, अ, महसूल, राज्याचा महसूल वाढवण्यासाठी जे मद्याचे परवाने आहेत ते वाढवण्यात आलेले आहेत.
दादा, आज बैठक झालेली आहे.
मात्र हितसंबंध जपण्यासाठी
मद्याचे परवाने वाढवण्यात आले.
हा मद्य नाही नाही मद्य परवाने जे आहेत
मद्याचे दर दर
अरे काही पण नका रे बाबा, तुम्ही बातम्या सोडू.
नवीन परवाने देण्यात आलेले आहेत असं
नवीन परवाने
नाही रे बाबा, नाही ना, पण त्याची बातमी त्याला सांगतो ना, ही नाही आहे.
त्याचं म्हणणं आहे. दादा, त्याची बात.
मग त्याच्यामध्ये
आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे बहात्तर ला का काहीतरी, बहात्तर चौऱ्याहत्तर ला, की इथनं पुढं दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं, शॉप, तर त्याच्या संदर्भामध्ये विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असा निर्णय झाला. त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्या मध्ये मला तर माहिती मिळाली की उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी तीन टक्के परवाने जास्त दिले जातात, वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात वाढवले जातात. तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे आणि म्हणून आपण स्थलांतर करतो. म्हणजे तुमचं जर एखादं युनिट एखाद्या ठिकाणी असेल शॉप, तर ते स्थलांतर करायचं असेल तर दुसऱ्या भागामध्ये जे काही नॉर्म्स आहेत की बाबा इतक्या जवळ शाळा नसली पाहिजे, मंदिर नसलं पाहिजे, काही लोकांची श्रद्धा स्थानं असतात ती नसली पाहिजे, असे आपल्या नियम आहेत ते तपासून त्यातल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एक्साईजच्या एस पीला अशा दोघा चौघांची ती कमिटी आहे, ते कमिटी पाहणी करते आणि ते देते. तरी देखील तिथं दिल्यानंतर तिथं महिलांची जेवढी काही मतदारांची संख्या आहे त्या मतदारांच्या संख्येमध्ये महिलांनी मागणी केली तर आपण ते दुकान चालू ठेवायचं का बंद ठेवायचं, पण एकंदरीत संख्येच्या काही टक्के बंद करा, महिलांची मतं असतात त्याच्यात पुरुषांच्या मतं घेतली गेलेली नाहीयेत, कारण ह्याचा खरा त्रास महिलांना होत असतो, घरातल्या पुरुष मंडळी दारूच्या आहारी गेल्या तर, म्हणून त्या नियम आपण बनवलेले, त्याच्यामुळे नवीन कुठली दुकानं दिली नाही.
पण त्यात त्यात विरोधकांचं असं म्हणणं आहे की जय पवारांचं जी कंपनी आहे त्याला कुठेतरी फायदा पण होतो या सगळ्यामध्ये.
दादा, ते कर वा-
अरे तपास ना बाबा, तुम्ही आता कुठलं अलीकडे काय व्हायला लागलंय, कुठली पुरावा द्या, तपासून घेऊ, चुकीचा असेल तर ऍक्शन घेऊ.
दादा, बीडमध्ये माजी पोलीस अधिकारी आहे, त्याला मारहाण झालेली आहे. म्हणजे अर्थात तुम्ही पालकमंत्री आहात, तिथले किरकोळ वाद होता बाराशे रुपयाचा, त्याच्यावरून ज्या पद्धतीने डांबून ठेवलं, तो माजी अधिकारी म्हणजे पोलीस
दोन तास त्याला डांबून मारलेला आहे.
कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार कुणालाही नाहीये.
अधिकारी राहिला.
एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात आता कुठं कुठं अशा गोष्टी झाल्या तर कायद्याने काम होईल ना, पोलीस यंत्रणा त्यांचं काम करतील, कोण राज्यकर्ते समर्थन करणार आहे काही गोष्टीचं नाहीच. त्याच्यावर आत्ताच तुम्ही मला सांगितलं, मी आता गाडीत बसल्यावर एस पीलाही फोन लावीन आणि कलेक्टरलाही फोन लावील आणि ताबडतोब जी काही रीतसर कारवाई असेल ती करा, अशा प्रकारच्या सूचना आहे. खरं तर पहिल्यापासूनच मी दिलेले आहेत, कुणाच्याही फोनला दबावाला बळी न पडता कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कोणी केला किंवा चुकीचं वागण्याचा प्रयत्न कोणी केला, ते कुणी व्यक्ती असू द्यात, सत्ताधारी पक्षाचे असू द्यात, विरोधी पक्षाचे असू द्यात किंवा राजकारणाशी संबंधित नसणारे असू द्यात, त्यांच्यावर ॲक्शन घ्यायची असं सांगितलं.
दादा,
आजच्या बैठकीत महायुतीबद्दल चर्चा न करण्याचं हे सांगितलंय पदाधिकाऱ्यांना.
कोणी
आज जी बैठक झाली त्यात महायुतीबद्दल कोणी बोलू नये.
एका तरी पदाधिकाऱ्याला सांगितलं असेल ना तर मी म्हणेल ते ऐकेल.
काय बैठक झाली पण दोन्ही आता पिंपरी चिंचवड पुण्या संदर्भात बैठक.
आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मी अनेक वर्ष ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. अनेक वर्ष इथली जिल्हा परिषद आम्हा विचारांच्या लोकांच्या हातामध्ये राहिलेली आहे. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका पंचवीस वर्ष ब्याण्णव ते दोन हजार सतरा पर्यंत आमच्या बरोबर होती. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिका दहा वर्ष आमचे महापौर आणि बाकीचे पदाधिकारी तिथं होते. त्याच्यामुळं वेगवेगळे प्रभाग आहेत, वेगवेगळे वॉर्ड आहेत, वेगवेगळ्या भागातले काही प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या संदर्भात पहिला म्हणजे सभासद नोंदणीचा आमचा कार्यक्रम, त्याला गती देण्याच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारे तिथले कार्यकारिणी असती, शहराची असती, विधानसभे मतदारसंघाची असते, बूथची असते आणि प्रभागाची असते. त्याही कार्यकारिणीमध्ये सर्व समावेशक, सर्व जाती धर्माच्या सहकाऱ्यांना सर्व समावेशक, ज्यांची समाजामध्ये प्रतिमा चांगली आहे अशा लोकांना तिथं आपण पदाधिकारी नेमा पंधरा ऑगस्ट पर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दलचा उहापोह झाला.
दादा, महायुती म्हणून लढणार की स्वबळावरच लढण्याचा काही आहे?
ह्यामध्ये मागेच आमच्या पक्ष वेगवेगळ्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी जाहीर केलेलं आहे, त्याबद्दलचे निर्णय राज्य स्तरावर होतील असं सांगितलं.
दादा, दादा दादा कबड्डी संघटनेचा एक प्रश्न आहे.
दादा, आता जळ
पवार साहेबां काल एक पुस्तक प्रकाशन होतं कबड्डीच्या संदर्भात, त्यात पवार साहेब असं म्हणाले की अ, काही जणांनी संघटना हाताशी बांधून अनेक गैरप्रकार केलेत. आता संघटना जी कबड्डीची संघटना ती माझ्या हातात घ्यायची वेळ आलेली आहे. साहेबांचं
मला त्यात लक्ष घालावं लागेल.
म्हणजे आता Ajit Pawar विरुद्ध शरद पवार असं गट जनतेमध्ये सुद्धा राजकारणानंतर
ठीक आहे. तेव्हा का त्यामध्ये जिथं कुठं चुकीचं झालेलं असेल तिथं कारवाई झाली पाहिजे. मग ती तू कर किंवा आणखीन कोणी दुसऱ्यांनी करावी.
दादा, तर जळगावमध्ये
दादा, आता स्पर्धेत सुद्धा ते
हम्म
पूर्णा नदी पात्राच्या इथे शेतकरी आंदोलन
राजकारण दिसतंय दादा. स्पर्धेत.
काय
करतायत. जळगाव मधल्या पूर्णा नदी पात्राच्या इथे शेतकरी आंदोलन करतायत. हैदराबाद इंदोर महामार्गाच्या भूसंपादनात त्यांना योग्य मोबदला मिळालेला नाही आणि तुमचे मित्र पक्षाचे आमदार सुद्धा तिथे आता जलसमाधी आंदोलनात ते सामील झाले.
मी तुम्हाला एक माहिती आहे, सत्ताधारी पक्षाचे जरी आमदार असले तरी ते जनतेचे प्रतिनिधी आहेत. त्या भागातल्या जनतेचे काही प्रश्न असले तर लोकशाही मार्गाने अहिंसेच्या मार्गाने जो अधिकार त्यांना दिलेला आहे त्या अधिकाराचा ते वापर करू शकतात. नंबर एक, देशात जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत खूप मोठ्या प्रमाणावर नॅशनल हायवेची कामं चाललेली आहेत आणि ही कामं चाललेली असताना आता त्याला मोबदला फार चांगला पूर्वीच्या तुलनेमध्ये दिला जातो. हे पण.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.